नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी एकनाथ शिंदे यांचं एक मिनिटाचं एक वक्तव्य ऐकलं आणि मला इतकं घाण वाटलं. मला असं वाटलं की हा माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होता, इतकं वाईट बोलणारा, इतकं वाईट विचार असणारा माणूस. काय म्हणाले होते ते? तर हर्षवर्धन सपकाळ जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ज्यांची आत्ताच नवीन निवड झालेली आहे प्रदेशाध्यक्ष म्हणून, हे हर्षवर्धन सपकाळ परवाच्या दिवशी असं म्हणाले की ज्याप्रमाणे औरंगजेबाने क्रूर शासन प्रशासन केलं, लोकांना त्रास दिला, त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस हे सुद्धा लोकांचा छळ करत आहेत, ते औरंगजेबासारखेच आहेत अशा आशयाचं सपकाळ म्हणाले क्रूरतेच्या बाबतीत. त्याच्यावर आज सभागृहामध्ये एकनाथ शिंदे यांनी हे केलं, भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये बोलता बोलता ते म्हणतात की औरंगजेबाने किती त्रास दिला संभाजी महाराजांना, निश्चित खूप भयंकर त्रास दिला. आणि पुढे ते काय म्हणतात माहिती आहे बघा, त्याने औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा अमानुष छळ केला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हर्षवर्धन सपकाळ यांचे डोळे काढले का असं विचारतोय, त्यांची जीभ छाटली का, त्यांची नखं काढली का, काय केलं म्हणून त्यांनी मुख्यमंत्र्याची तुलना औरंगजेबाशी केली. बघितलं किती घाणेरडं, म्हणजे हे बोलताना हे जे वर्णन आहे. आता पहिली गोष्ट, एकनाथ शिंदे हे जे काय म्हणताय की देवेंद्र फडणवीस यांनी सपकाळांची डोळी काढली का, मग मला एक सांगा, औरंगजेबाने हे जे काही संभाजी महाराजांचा छळ केला तो आपल्या हाताने केला की आपल्या लोकांच्या हातून केलाय? लोकांच्या हातून केलाय की नाही? तो तर तिथे आला पण नाही. ठीक आहे, ऑर्डर बिर्डर दिली असेल त्यांनी तर ते काय. आता देवेंद्र फडणवीस यांनी जो जनतेचा छळ लावलेला आहे, मला सांगा, मागच्या वर्षी मागच्या महिन्यामध्ये परभणीमध्ये जेव्हा संविधानाची रक्षण करण्यासाठी म्हणून एक रॅली निघाली होती, त्या रॅलीमध्ये अटक केलेला सोमनाथ सूर्यवंशी याला पोलिसांनी बेदम मारलं, इतकं भयंकर मारलं, इतकं भयंकर मारलं की तो मेला. कोणी मारलं? पोलिसांनी मारलं. त्याच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये आहे काय, ड्यू टू मल्टिपल इंजुरीज. आणि ही इंजुरी कधी झाली? कस्टडीमध्ये असताना. पोलीस कोणाचे आहेत? गृह मंत्रालयाअंतर्गत येतात. कोणाच्या अंतर्गत येतात? देवेंद्र फडणवीस यांच्या अंतर्गत येतात. जोपर्यंत गृह मंत्रालयाचे असे आदेश नसतील की ह्याच्यातल्या काही यांना इतकं मारा, इतकं मारा, बेदम मारा की ते सबक हे झाला पाहिजे, तोपर्यंत कोणी मारत नाही. आता म्हणजे काय झालंय, देवेंद्र फडणवीस यांनी सोमनाथ सूर्यवंशी याचा जो छळ केलाय, मारूनच टाकलं नाही त्याला इंजुरी करून करून. कोणाच्या तर्फे केला? आपल्या लोकांकडून केला. तुमचा तो कोण शिंदे, अक्षय शिंदे, बलात्कारी, दोन पोरींची त्यांनी बलात्कार केला, त्याचा एन्काउंटर केला, कायद्यानुसार त्याला शिक्षा व्हायला पाहिजे होती भयंकर, पण त्याच्याकडे अजून खूप जास्त गोष्टी होत्या, खूप माहिती होती की त्या शाळेचा जो संस्थापक आहे आपटे, जो की लहान मुलींचे पॉर्नोग्राफिक व्हिडिओ काढायचा, ह्याचे पुरावे त्याच्याकडे होते अक्षय शिंदेकडे, जो स्वतः बलात्कारी होताच, पण त्याची त्याच्यावर जर केस चालली असती तर पुढे त्यांनी हे सांगितलं असतं की हा आमच्या शाळेचा संस्थापक पण असा असा काम करतो बरं का. तर त्या संस्थापकाला वाचवण्यासाठी अक्षय शिंदेला मारलं. कोणी मारलं? पोलिसांनी एन्काउंटर केला. हे नंतर कोर्टाने आणि इन्व्हेस्टिगेशन टीम जी नेमली होती त्याच्यामध्ये हे पुढे आलेलं आहे की गरज नव्हती, असे कुठलेही पुरावे दिसत नाही, हाताचे ठसे सुद्धा नाही आहे अक्षय शिंदेचे, तरीही पोलिसांनी मारलं. हे काय आहे? गृह मंत्रालयाअंतर्गत झालेला खून आहे. ठीक आहे. देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत जवळचे असलेले धनंजय मुंडे आणि त्यांच्या गँगनी बीडमध्ये काय प्रकारे धुमाकूळ घातलेला आहे हे तर अख्खा महाराष्ट्र नाही देश बघत आहे. त्याच्यामुळे हे जे एकनाथ शिंदे यांना हे जे असे वाचवायला आलेत की नाही देवेंद्र फडणवीसांना, हा तुम्ही हे म्हटले असते की नाही हो Aurangzeb खूप जास्त क्रूर होता, आपले देवाभाऊ इतके क्रूर नाही आहेत, हां काम करतायत, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते, नो डाऊट, असं म्हणलं असतं चाललं असतं, किंवा कोणाची तुलना कोणाशी करता असं म्हटलं असतं चाललं असतं. हे काय म्हणताय, तुमचे तुमचे साल्टं काढले का, तुमचे नखं काढले का, ही बोलायची भाषा आहे? लहान लेकरं पण नाही बोलत असं. तुम्ही दोन मोठे व्यक्ती आहात, एकमेकांसोबत बोलत आहात आणि रेकॉर्ड होतंय ते सदनामध्ये असं बोललं जातंय, इतकं गलिच्छ, म्हणजे ही या भाषेत, म्हणजे उलट समजा त्यांनी एकमेकांना Aurangzeb म्हटलं असतं तरी चाललं असतं, पण हे जे वर्णन आहे, मला प्रॉब्लेम कशात वाटतो का, हे जे बारीक बारीक वर्णन त्यांनी सांगितलं ना, हे ऐकावं सुद्धा वाटत नाही. त्या माणसाला उच्चारावं कसं वाटलं? हा, आणि हे वाचवताना पुढे काय म्हणतात ते, पुढे बाकीच्यांना म्हणतात की तुमचा छळ केला का, असं छळ केला का विचारत असताना बाकीचे जे विरोधी बाकावरचे सगळे लोक होते ते ओरडायला लागले की अहो ईडी आमच्या घरामध्ये ईडी पाठवून त्यांनी छळच लावलेला आहे, त्या एका कुटुंबाने ईडीचे लोक आमच्या घरी आले आणि राहुल गांधीच्या विरोधात व्हिडिओज कर तर तुला वाचवणार किंवा तरच तुला सोडणार, नाही तर काही करून तू आता जेलमध्ये जाणार आहे बघ तू, अशा प्रकारे छळ लावलं, तू भाजपमध्ये सामील हो तरच तुला वाचवणार, असा छळ लावून त्या दोन लोकांनी आत्महत्या करून घेतल्या नवरा बायकोनी, कारण त्यांना भाजपमध्ये नव्हतं जायचं. ईडीने काय प्रकारे छळ केलेला आहे ना हे इथल्या प्रत्येक मंत्र्याला माहिती आहे, भाजपसोबत जाणाऱ्या सगळ्यांना माहिती आहे ईडीने काय छळ लावलेला आहे. हे कोणाच्या सांगण्यावरून करता ईडी? आ आणि एकनाथ शिंदे त्यांना वाचवायला गेलेत. अशा प्रकारे वाचवू नका तुम्ही, तुम्हालाही माहिती असेल, तुम्हाला ते झालेलंच असणार आहे. आणि उलट बोलताना ते समोरच्यांना, म्हणजे जे समोर बसलेले विरोधी बाकावरचे जे लोक होते त्यांना बोलताना ते काय म्हणतात की अरे तुम्ही तर बाळासाहेबांचे विचार सोडले, गद्दारी केली बाळासाहेबांच्या विचारासोबत. दोन हजार एकोणीसला तुम्ही म्हणजे उद्धव ठाकरे यांना म्हणायचं होतं की तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं होतं, तुम्ही सत्तेसाठी काँग्रेससोबत गेलात, अशा भाषेत तो बोलतोय. अरे पण दोन हजार एकोणीसला तुम्ही पण तर त्यांच्यासोबतच होतात. बघा काय म्हणाले,
हजार एकोणीस मध्ये, हो आता मी सांगतो ऐका, मी सांगू ऐकता ऐका, दोन हजार एकोणीस ला दोन, अरे तुमच्याकडे काय हिंमत आहे, तुमच्याकडे काय हिंमत आहे? अरे तुम्ही
भाषा काय.
तुमच्याकडे काय हिंमत आहे? अरे खुर्चीसाठी, मला बोलू द्या, खुर्चीसाठी औरंगजेबाचे विचार धरले आणि खुर्ची मिळवली यांनी, आणि म्हणून या सरकारमध्ये तुम्हाला या हिंदुत्वावर बोलण्याचा अधिकार नाहीये. आणि म्हणून बाळासाहेबांचे ज्यांनी विचार सोडले, खुर्चीसाठी तुम्ही दोन हजार एकोणीस मध्ये सत्ता मिळवली काँग्रेस बरोबर जाऊन तुम्ही
हा दोन हजार एकोणीसला फडणवीस त्या ह्याच्यासोबतच होतं ना, उद्धव ठाकरे यांच्यासोबतच होता ना हे माणूस. नाही ॲक्च्युली आहे ना, यांच्याबद्दल अशा भाषेत बोलू नये, पण माहिती आहे का ज्या प्रकारे हे यांनी चालवलेलं आहे, हे आपल्या खिशातले, माझा पैसा येतो, आपल्या प्रत्येकाच्या पैशातनं यांचा पगार जातो, यांच्या गाड्या, यांच्या घोड्या, यांचं आरोग्य आणि यांचे फॉरेनचे टूर होतात आपल्या प्रत्येकाच्या पैशामधून. यांनी तिथं जबाबदारीने बोलणंच आवश्यक आहे, इथं जबाबदारीनेच काम करणं आवश्यक आहे. तुम्ही हा माणूस धडधडीत खोटं बोलतोय. दोन हजार एकोणीसला तुम्हाला इतकाच प्रॉब्लेम होता ना की बाबा हे कसं काय काँग्रेस बरोबर गेले, मुख्य इतका प्रॉब्लेम होता ना, तेव्हाच हिंमत दाखवायची होती की हे गेले ते गेले, मी नाही जाणार, मी घरी बसेन. काय झालं असतं, तुमची आमदारकी गेली असती, काय झालं असतं, घरी बसले असते, त्याच्यातनं आम्हाला कळलं असतं की तुम्ही स्वाभिमानी आहात, की बाबा खरंच तुम्ही विचारधारेसाठी काय करताय. ते नाही केलं तुम्ही, अडीच वर्षे तुम्ही तिथं सत्तेत होतात, हा, आणि नंतर तुम्हाला मुख्यमंत्रीपद मिळणार म्हटल्यावर तुम्ही इकडे गेले गुवाहाटीला आणि वरून लपून गेले, दोन दिवस फोन बंद होता, लोकांना कळलं नाही सुरतला कधी गेले, हा, काहीही कळलं नाही, एकदम शांत. आणि आज अजून एक खोटं बोलला हा एकनाथ शिंदे नावाचा माणूस. काय म्हणतायत की अहो आम्ही काय लपून नाही गेलो, आम्ही खुलेआम गेलो. अरे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे लपून गेले म्हणून तुमचा फोन बंद होता, लागत नव्हता. दोन दिवसानंतर तुम्ही आले आणि डायरेक्ट म्हणता की आमचं हे झालं, गुवाहाटीच्या डान्स लोकांनी पाहिलेले आहेत. इतकं खोटं बोलताय तुम्ही, राज्याचे उपमुख्यमंत्री आहात आणि या राज्याची नागरिक म्हणून मला असे उपमुख्यमंत्री नको आहेत. आणि इथून पुढच्या आमच्या पिढ्यांना पण नको आहे. आमची पुढची पिढी यांना आमच्यावर थुकेल की अशा लोकांना तुम्ही कसं काय सहन केलं, काहीच बोलले नाही अशा लोकांच्या विरोधात. बरबादीला नाही लावायचं आम्हाला भारतातल्या पुढच्या पिढ्यांना. या भारतामध्ये प्रगती झाली पाहिजे. शिक्षणाविषयी बोला ना तुम्ही, Aurangzeb Aurangzeb उखडून काढलाय केव्हापासूनचा.
ह्या माणूस कधी म्हणलाय का की शिक्षणाविषयी आंदोलन करा, शिक्षणावर खर्च केला पाहिजे? चार टक्के खर्च होता मनमोहन सिंग यांच्या काळात शिक्षणावर, आज दोन टक्के केलाय बजेटच्या. वाढायला पाहिजे होतं की नाही, कमी केलाय. म्हणजे काय, पोरांनी शिकू नये, पोरांनी अनपढ राहिलं पाहिजे अशी यांचं प्लॅनिंग आहे. तरच त्यांच्या डोक्यात औरंगजेबाचं भूत घुसू शकतं की नाही. शिकल्यावर पोराला हे कळलं की नाही शिकलंच पाहिजे. शिकूही देणार नाही, नोकऱ्या पण नाही देता येत, कारण नोकऱ्या कशाला द्यायच्या ना, पगार ते पोरांना देण्यापेक्षा आपल्याच खिशात भरला पाहिजे. हे जे आज मी पाहिलं एकनाथ शिंदे यांचं, मला बिलकुल आवडलं नाही, इतकं घाणेरडं वाटलं. म्हटलं हे काय आहे. बरं ते लोक म्हणायचे की हे असंच बोलतात, पण दोन हजार पंचवीसमध्ये जगतोय, सेन्सिबली वागा, जबाबदारीने बोला, कायद्याविषयी बोला. अरे तुमची काय हिंमत आहे? इथं काय मुघलांचा काळ आहे का? मध्ययुगामध्ये आहोत की छत्रपती शिवाजी महाराज त्यांना दम दाखवतात तुमची काय हिंमत आहे, ते दम दाखवतात तुमची काय हिंमत आहे. आज दोन हजार पंचवीसमध्ये आहोत. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून भारतामध्ये संविधान लागू झालं, कायद्याचं राज्य आहे. हा, तिथे एवढा मोठा खली जरी आला आणि त्यांनी जर का गुन्हा केला असाल तर चिमुकल्या पोरीला पण न्याय मिळण्यासाठी त्याला शिक्षा होते. तो हे नाही म्हणू शकत तुझी काय हिंमत आहे, तुझ्यात काय ताकद आहे. ताकदीवर नाही चालत, कायद्यावर चालतं हे राज्य. एकनाथ शिंदे साहेब समजून घ्या, हा व्हिडिओ शक्य असेल तर त्यांच्यापर्यंत प- पोहोचवा. अख्खा महाराष्ट्राला माहिती आहे कोणी गद्दारी केलेली आहे. खरोखर या मनुवाद्यांच्या तावडीतून सुटा, तुम्हाला काही गरज नाहीये देवेंद्र फडणवीस यांची इतकी हाजी हाजी करायची. लय प्रेम असेल तर सांगा की मला ते आवडतात, माझे खूप चांगले मित्र आहेत, पण खोट्या गोष्टी बोलू नका आणि खोट्या गोष्टींवर समर्थनही देऊ नका. कारण इतिहासामध्ये कधीही कधीच श- शिवाजी महाराजांपासूनचा इतिहास आहे, ज्या ज्या लोकांनी गद्दारी केली त्यांना कुणीही लक्षात ठेवत नाही, गद्दार म्हणूनच लक्षात ठेवतात. चंद्रराव मोरे गद्दार, सूर्याजी पिसाळ गद्दार, सगळे गद्दार म्हणून त्यांची नोंद होते. अनाजी पंत गद्दार, कृष्णा भास्कर कुलकर्णी गद हे गद्दार म्हणून ज्यांची नोंद होते ना, आणि गद्दार झालेले काही कार कर्तृत्व पण नाही करू शकत हा. त्यामुळे इथून पुढेही इतिहासामध्ये ज्यांनी ज्यांनी अशी गद्दारी केलेली आहे ना त्यांना गद्दार म्हणूनच ओळख मिळणार आहे. तुम्ही बघा तुम्हाला कशी ओळख हवी आहे आणि या राज्याला, इथल्या जनतेला कुठे घेऊन जायचं आहे. लाडक्या बहिणीचे पैसे कमी केले त्याच्यावर तुम्ही काय बोलणार नाही. शेतकऱ्यांचा निधी जो होता तो कमी केला त्याच्यावर काय बोलणार नाही. नरेगाचा निधी कमी केला तुम्ही, तो काय बोलणार नाही. एफ डी आय महाराष्ट्रामध्ये जो येत होता तो कमी झालेला आहे आधीच्या तुलनेत, त्याच्यावर तुम्ही काहीच बोलणार नाही. Aurangzeb उखडून काढलाय, बस करा राव तुम्ही आता, बसच करा हे. थांबते. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतंय? ही भाषा तुम्हाला आवडली का? या भाषेमध्ये महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी बोलायला पाहिजे होतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you.